नमस्कार मंडळी, आज बरेच दिवसानंतर मी तुमच्या भेटीला आलेली आहे. बरेच दिवस आपले व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर येत नव्हते आणि त्यामागचं कारण लवकरच मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आज आपण रेसिपीला सुरुवात करूयात आजपासून. आणि आज जो आहे आपण श्री गणेशा करतोय पुन्हा एकदा, त्यामुळे आज मी तुमच्यासोबत एक छान अशी गोड रेसिपी जी आहे ती शेअर करणार आहे. ह्या आधीसुद्धा आपण आपल्या चॅनलवर शिऱ्याचे वेगवेगळे प्रकार पाहिलेले आहेत, पण आज जो आपण sheera बनवणार आहे तो वेगळ्या प पद्धतीने बनवणार आहोत, किंवा असं म्हणू शकता की आज जो sheera आहे तो वेगळ्या चवीचा बनवणार आहोत. आणि मला खात्री आहे आधीच्या रेसिपीजप्रमाणे आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी आपण इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत तूप. तर साधारण एक ते दीड चमचा तूप जे आहे ते आपण आता इथे घालणार आहोत. आणि तूप गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत हा रवा. रवा जो आहे तो मी आधीच भाजून ठेवला होता, हे पाहू शकता. अशा पद्धतीने रवा भाजून ठेवला म्हणजे काय होतं की तो जास्त दिवस जरी राहिला तरी त्याला कीड लागत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने भाजून ठेवायचा आहे. आणि आपण आता ह्याच्यामध्ये हे हा सर्व रवा घालणार आहोत. इथे आपण रवा आधीच भाजून घेतलेला आहे, तरीसुद्धा हा तुपावर आपण एक ते दोन मिनटं भाजून घेणार आहोत. म्हणजे काय होईल की तुपाचा फ्लेवर जो आहे तो रव्याला येईल. आणि रवा जो आहे तो आपण भाजून घेतोय. तर रवा भाजताना आहे की नाही आपल्याला गॅस जो आहे तो कमी ठेवायचा आहे, कारण रवा आधीच आपला भाजलेला आहे. जर गा गॅस फास्ट ठेवला ना तर तो खाली लागण्याची शक्यता असते आणि मग आपल्या शिऱ्याची चव जी आहे ती पूर्णपणे बिघडून जाईल. आज जी आपण शिऱ्याची रेसिपी पाहत आहोत ती जर तुम्ही याआधी कधी केली नसेल तर नक्की करून पहा. खूप छान आणि चविष्ट असा हा sheera बनवून तयार होतो. आणि हा sheera जो आहे तुम्ही प्रसादाला सुद्धा बनवू शकता. लवकरच गणपती येत आहेत, गणपतीच्या प्रसादाला सुद्धा बनवू शकता. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये ही रेसिपी हवी असेल सव्वाच्या प्रमाणात तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, किंवा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंक जी आहे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही मला मेसेज करून सांगू शकता, तुमच्या काही कमेंट्स असतील, तुमच्या काही शंका असतील तर तिथे तुम्ही मला विचारू शकता. तर इथे रवा जो आहे तो आपला तुपावर छान असा भाजून झालेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये एक स्पेशल पदार्थ घालणार आहोत आणि तो म्हणजे ज्याच्यामुळे आपला जो sheera आहे तो अतिशय स्पेशल होणार आहे, आणि तो म्हणजे मस्त असा गुलकंद. साधारण एक अडीच ते तीन चमचे गुलकंद आहे आणि तो गुलकंद आपण ह्याच्यामध्ये आता घालणार आहोत. तुम्ही अशा पद्धतीने sheera जर कधी केला नसेल ना तर करून पहा. हा गुलकंद फ्लेवरचा sheera जो आहे तो चवीला खूप छान लागतो. आता sheera आपण हे रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी ठेवलेला आहे मी. तर आपण गुलकंद टाकल्यावर एक तीस ते पस्तीस सेकंद फक्त हा परतून घेतलेला आहे, म्हणजे एकजीव करून घेतलेला आहे गुलकंद आणि रवा. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर इथे पाणी जे आहे मी ते आधीच गरम करून घेतलेलं आहे. आपण ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाणीसुद्धा मोजून घ्यायचं आहे आणि पाणी जे आहे इथे गरमच वापरायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. तर साधारण एक वाटी रवा होता तर मी साडेतीन वाट्या जे आहे ते पाणी इथे वापरलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊयात. तर हे मिक्स करून घेतलेलं आहे आपण पाणी टाकल्यावर आणि आपण झाकण ठेवून एक वाफ जी आहे ती आपण काढून घेऊयात. इथे आपण रवा जो आहे तो मोठा रवा वापरलेला आहे, म्हणजे जाड रवा वापरलेला आहे. त्यासाठी आपण इथे एक वाटी रव्याला साडेतीन वाट्या पाणी जे आहे ते वापरलेलं आहे. पण ह्या जागी जर तुम्ही बारीक रवा वापरणार असाल ना तर एक वाटी रव्याला दोन ते अडीच वाटी र-, पाणी जे आहे ते पुरेसं होतं. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं की तुम्ही रवा कोणता वापरताय आणि त्यानुसार पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घालायचं आहे. साधारणपणे एक दोन मिनिटाची वाफ जी आहे ती आपण काढून घेतलेली आहे. आता आपण आपला sheera जो आहे तो चेक करूयात. इथे पाहू शकता गुलकंदचा रंग जो आहे तो ह्या शिऱ्यामध्ये उतरलेला आहे. रंग आणि फ्लेवर जबरदस्त, आणि जो त्याचा घमघमाट आहे ना पूर्ण घरभर सुटलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. तर इथे एक वाटी रवा घेतला होता तर त्यासाठी एक वाटी साखर जी आहे ती आपण घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालेल, कारण मुळात आपला गुलकंद पण आपण ह्याच्यात टाकलेला आहे आणि तो सुद्धा गोड असतो. हे मिक्स करून घेऊयात. आता इथे मी कोणत्याही प्रकारचा रंग वापरलेला नाही कलरसाठी, पण तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्याला छान असा वेगळा रंग यावा, गुलाबी किंवा पिवळा रंग जर तुम्हाला ह्याच्यामध्ये घालायचा असेल ना, तर ज्यावेळी आपण पाणी ह्याच्यामध्ये घालतो त्याचवेळी रंगसुद्धा त्या पाण्यामध्ये थोडासा तुम्ही टाकू शकता, म्हणजे शिऱ्याला सुद्धा छान असा रंग जो आहे तो येतो. आता हे आपलं पूर्णपणे हे एकजीव करून झालेलं आहे. साखर जी आहे ती तुम्ही पाहू शकता सगळी व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे आणि पुन्हा हे जे आहे ते मिश्रण पातळ झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पुन्हा एक एक दीड चमचा तूप घालणार आहोत. हे सुद्धा आपण मिक्स करून घेऊयात.
इथं आपलं तूपसुद्धा हे ह्या शिऱ्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून पुन्हा एक दोन ते तीन मिनिटाची वाफ जी आहे ती काढून घेऊयात. इथे मी शिऱ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सुकामेवा जो आहे तो घातलेला नाही आहे, पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, बेदाणे वगैरे तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. पण आज आपण गुलकंद फ्लेवरचा sheera बनवत आहोत, त्यामुळे तो गुलकंदचाच फ्लेवर मला जास्त आवडतो, त्यामुळे मी दुसरे कुठलेही सुकामेवा जो आहे तो ह्याच्यामध्ये घालत नाही. पण तुम्हालाच आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुपामध्ये थोडासा परतून ते टाकू शकता. तर एक दोन तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण आपला sheera जो आहे तो चेक करूयात. तुम्ही पाहू शकता आपण जे तूप टाकलं होतं ते कसं वर आलेलं आहे, म्हणजेच आपला sheera जो आहे तो परफेक्ट असा झालेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत. तर साधारण एक छोटा अर्धा चमचा जी आहे ती आपली वेलची पूड घेतलेली आहे. मिक्स करून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा गुलकंद sheera जो आहे तो बनवून तयार आहे. मस्त असा रसरशीत जो आहे हा sheera बनवून तयार होतो. आता हा आपण सर्व करूयात आणि जे आपली टीम आहे त्यांना खायला देऊयात, कारण मगासपासून ते सर्वजण वाट बघतायत कधी होईल आणि कधी आम्हाला खायला भेटेल याची. तुम्ही अशा पद्धतीने बनवून पहा, मला खात्री आहे तुम्हालाही नक्की आवडेल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.